सर खाता का नेता? नेता. दादांना तीन नेता, तीन नेता, त्याच्याबरोबर एखादी पेता का?
गारीगारचा धंदा करत होतो, भंगारचा धंदा करत होतो, हॉटेलमध्ये सुद्धा काम करेल मी. पण काही दिवस असे बी होते का एक दिवस भाकर बी नव्हती. तर काही वेळेस असा बी तो उपासमारीचाही टाईम आला काही वेळेस. शाळा तर माझी काही झाली नाही, शिक्षण माझं अजिबात झालेलं नाही. माझं नाव अन्सार मोहम्मद इनामदार, राहणार samnapur, तालुका sangamner, जिल्हा ahmednagar. मी एका छोट्याशा खेड्यागावामध्ये वडापावचं दुकान आहे माझं, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये चालू केलेलं आहे मी. आणि मी शून्यातून जग निर्माण करण्यासाठी खूप काही कष्ट घ्यावं लागतात. आईस कांडी विकली, गारीगार आपण म्हणतो ज्याला, कुल्फी म्हणतात, पण पहिले गारीगार म्हणायचे. ते गारीगार विकून, भंगारचा धंदा करून, हॉटेलमध्ये काम करून, हे सर्व मी मेहनतीना छोटंसं एक दुकान टाकलं. शाळा तर माझी काही झाली नाही, शिक्षण माझं अजिबात झालेलं नाही. म्हणजे माझं शिक्षणाचं वय होतं त्यावेळेस मी समजा शाळेमध्ये दुसरीपर्यंत शाळेत गेलो मी. दुसरी पाचचा मला सर्टिफिकेट मिळालेलं आहे दुसरी. आणि दुसरी शाळामध्ये माझी काही नाही, आज बी मला सही सरळ येत नाही. तर असं हालाकीचे दिवस काढीत असताना माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर खूप कमी पैशात लग्न केलं मी. आणि लग्न झाल्यानंतर मुलं बाळं ते आहेच, मग मग खर्च वाढला, सर्व गोष्टी वाढल्या. मग त्याच्यामध्ये खर्च वाढल्यानंतर मग आता काय करायचं? गारीगारचा धंदा करत होतो, भंगारचा धंदा करत होतो, सर्व काही करत होतो. पण त्याच्यामधून बी काही आता पैसा कमी भेटत होता थोडक्यात. तर मग त्याचसाठी आपण काय केलं का ब वडापावचा धंदा सुरू केला अठ्ठ्याहत्तरमध्ये. अठ्ठ्याहत्तरमध्ये वडापावाचा धंदा केल्यानंतर अठ्ठ्याहत्तरमध्ये वडापाव धंदा सुरू केला म्हणजे असा नाही केला, त्याला माझे माझा अनुभव होता, त्या गोष्टीचा मला अनुभव होता. जसं उदाहरण द्यायचं तर मी हॉटेलमध्ये काम करत होतो आणि हॉटेलमध्ये काम करताना मला त्या गोष्टीचा अनुभव आलेला होता. म्हणून मी काय केलं का ते हॉटेलमधून ते शिक्षण घेतलं. माझं शालेय शिक्षण काही नाही, फक्त मी शिक्षण कोणतं घेतलं, अनुभवाचं, हे अनुभव घेतले आणि त्याच्यावर मी वडापावाचं दुकान टाकलं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये. आणि त्याच्यानंतर परमेश्वराची लीला म्हणावं, वाढीस लागलं आणि भरपूर वाढून गेलं. आज आज कमीत कमी खाऊन पिऊन सुखी आहे मी. कुठलाही बिझनेस करायचा असला आपल्याला तर त्याचा अनुभव खूप गरजेचा असतो. अनुभव हा माणसाचा सर्वात श्रेष्ठ गुरु आणि सर्वात महत्त्वाचा गुरु अनुभव.
त्या अनुभवामधून माणूस काही ना काही करू शकतो थोडक्यात. तसे बरेच असे याच्यामध्ये दिवस काढून अनुभव असताना मग मी तो वड्याचा धंदा सुरू केला आणि त्याच्यावर मी खूप काही पुढं माझे मुलं बाळं मोठे झाले, त्यांचे लग्न केले, मुलाला शिकवलं. माझा एकच मुलगा आहे, त्याला शिकून मुलींचे लग्न केले, मुलाला शिकवलं. असं करता करता माझे दिवस गेले, खूप चांगले दिवस येऊन राहिले. पण ज्यावेळेस ज्यावेळेस माझी हालाकीची परिस्थिती होती त्यावेळेस मी असा घाबरून गेलो नाही किंवा बा आता काय करायचं असं नाही. मी कष्टाला सर्वात महत्त्वाचं हे दिलं. आणि काही दिवस असे बी होते, काय कसं आहे सांगणं थोडं वेगळं वाटतं, पण काही दिवस असे बी होते का एक दिवस भाकर बी नव्हती जेवण्यासाठी, भाकर बी. तर काही वेळेस असा बी तो उपासमारीचाही टाईम आला काही वेळेस, पण त्याला नाही घाबरता, त्याला न डगमगता मेहनत करून आणि कष्ट करून आणि ती भाकर मिळवायची आपण, ह्या हिशोबाने आपण म्हणजे पहिले त्याच्या अगोदर खूप काही हे असे लय हलाखीचे दिवस होते माझे. तर त्याच्या आत्ता मला असं म्हणायचं का जे जे व्यापारामध्ये घुसून राहिले, जे व्यापारामध्ये येऊन राहिले मुलं नवीन आत्ताचे, ते त्यांना हेच सांगणं आहे माझं का अनुभव घ्या कुठलाही. समजा तुमच्या वडिलोपार्जित धंदा असला तो तो सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला घरचा अनुभव असतो, अजून अजून त्याच्यामध्ये अनुभव घ्या आणि पुढं चला. आजकालची मुलं काय म्हणतात का बा मी खूप शिक्षण घेतलेलं आहे आणि मी शेती काय करू. आजकालचे मुलं आहे असे का शेती कस काय करू, पण शेतीसुद्धा कमी नाही मला असं वाटतं, कारण माझी समज तेवढी आहे. माझी समज लई मोठी नाही, शिक्षण नाही माझं, पण माझी एक समज आहे, एक समज अशी आहे का बा शेतकरी आहे ना हरभरा पिकवतो, त्याची डाळ तयार होती आणि त्या डाळीपासून पीठ तयार करून मी वडा बनवतो. म्हणजे थोडक्यात मला असं म्हणायचं आहे का जेवढं बी चाललं ना आपण जिवंत आहे, हे शेतीमुळं जिवंत आहे, बरोबर आहे. मग शेतीला बी जर चांगल्या प्रकारे जर केलं, समजा आईवडिलांची शेती आहे आणि तो काय म्हणतो का नाही नाही मी पाणी भरायला नाही जाणार, मी बारं द्यायला नाही जाणार, हां मी माती उपसायला नाही जाणार, असे जे म्हणतात ते बी चुकीचं आहे. शिक्षण घ्या तुम्ही आणि शिक्षण घेतल्यानंतर ती शेती अशी काही करा का जेणेकरून एक आदर्श ठेवावा, थोडक्यात आदर्श करा शेतीसुद्धा. तसंच कोणच्या इकडं समजा काही दुसरा धंदा आहे, किराणा दुकानचं आहे, अनेक प्रकारचे धंदे, तर ते मुलांनी त्या धंद्यामध्ये घुसायला पाहिजे. किंवा मग अजून बी शिक्षण घेऊन काही नवीन धंदे, जोडधंदा का होत नाही, सुरू केला पाहिजे. आणि जास्त करून बिझनेसमध्ये उतरलं पाहिजे. एक सोपं उदाहरण आहे, sangamner मध्येच हजारो, फक्त एक तालुका आहे पण त्याच्यामध्ये हजारो मुलं शेवटच्या वर्षी शिक्षण घेऊन बाहेर निघतात. आता एवढ्या मुलांना सरकारी नोकऱ्या, सरकारजवळ एवढ्या नोकऱ्या नाही आहे. सरकार काय करेल, ज्याच्यात जितके आहे तितकं देत आहे सरकार, पण त्याच्यानंतर नोकरीच नाही आहे, सरकारी जागाच खाली नाही, तर तो काय करू शकतो, सरकार काय करणार त्याला. मग त्याच्यासाठी आपण कुठल्या ना कुठल्या बिझनेसमध्ये जा, कुठला ना कुठला व्यवसाय करा, कारण व्यवसायासाठी आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप वाव आहे, खूप जागा आहे आणि खूप काही आहे, करता येण्यासारखं लई काही आहे, पण आपण करत नाही. आपण काय म्हणतो, नाही मी काय करणार, माझं शिक्षण झालं भरपूर, आता काय झालं ते मला नाही सांगता येणार, आता मला शिक्षणामध्ये कळत नाही, फक्त मी शिक्षणामध्ये एवढंच म्हणू शकतो अकरावी बारावी तेरावी चौदावी पंधरावी, बाकी त्याला काय म्हणताय हे माहीत नाही. माझा मुलगा पंधरावी शिकेल, पण तो काय झालेला आहे हे मला सांगता नाही, सांगता येणार नाही. तर म्हणजे असं म्हणायचं आहे मला, तर शिक्षण आहे ना, शिक्षण आहे आणि शिक्षण घेतलं पाहिजे. माझं असं म्हणणं नाही का शिक्षण शिक्षण हे घेतलंच पाहिजे, कारण आज ती काळाची गरज आहे, त्याच्याबद्दल तुम्ही पण नोकरीच्या पाठीमागं न लागता काहीतरी बिझनेसमध्ये घुसा, वडिलोपार्जित बिझनेस असं त्याच्यामध्ये जा, शेती असन शेतीमध्ये राबा. तुम्ही असं नका म्हणू का बाबा माझे मी तर लई शिक्षण झालेलं, मी काय मातीमध्ये काय करणार, मातीमध्ये कशाला मी हातपाय, माझं तर खूप शिक्षण आहे, काय पुढले पुढवर जातात मला नाही माहिती, ते शिक्षणात मला सांगताच येत नाही, पण एम कॉम बी कॉम काहीतरी म्हणतात त्याला, तो इतकं पुढे त्याच्या अगोदर खूप सी ए वगैरे वगैरे खूप पुढं जातो माणूस. पण जर समजा मला वाटतं असं सरकारजवळ नोकरी नाही आहे आणि घरची शेती भरपूर आहे, तर त्यांनी तिथं डोकं लावायला पाहिजे का बाबा मी शेतीमध्ये आहे ना, माझ्या शिक्षणापेक्षा बी जास्त मी शेतीमध्ये उत्पन्न काढीन, कारण शेतीला कमी नका समजू, शेती आपल्याकडं खूप काही करण्यासारखं आहे शेतीमध्ये सुद्धा, पण आपले महाराष्ट्रीयन माणसं वाईट नका वाटून देऊ. महाराष्ट्रीयन माणूस आहे ना, थोडा कसं बोलू इच्छा नाही माझी बोलायची, पण बोलू बोलाय बोलतोय मी, इच्छा नाही आहे, पण थोडा आळशीपणा करतो आपण. पण बिझनेस करताना चिकाटी असली पाहिजे आणि बिझनेस लावून धरलं पाहिजे. कुठलाही धंदा करा तुम्ही, चार आण्याच्या गोळ्या विका, पण असं नाही समजायला पाहिजे का बा आता माझा धंदाच होत नाही आणि मी सोडून देतो अमुक धमुक, असं हे नाही व्हायला पाहिजे. कमीत कमी माणसाने ना थोडी आमच्या मराठी भाषेमध्ये आपण म्हणतो थोडी कळ काढली घेतली पाहिजे, थोडंसं शांतता. तर त्याच्यामुळं माणूस म्हणजे आज ना उद्या धंदा वाढू शकतो आणि खूप काही वाढू शकतो. जसं माझं आहे, कष्टाला प्राधान्य देतो, मेहनतीला प्राधान्य देतो आणि चिकाटी पाहिजे माणसामध्ये आणि व्यावहारिक ज्ञान ज्ञान ऑटोमॅटिक भेटतं माणसाला ज्यावेळेस त्याच्यामध्ये. हा एक गोष्ट खरी आहे माझ्याकडं, का मी गिऱ्हाईकाला सर्वोच्च प्राधान्य देतो, सर्वात उंच ग्रह ग्राहकाला समज समजतो मी. जसं बाबा माझ्याकडे गिऱ्हाईक आला तर मी त्याला त्याचं स्वागत करतो चांगल्या पद्धतीनं. आणि व्यापारी माणसानी कुठलाही व्यापार करा तुम्ही, व्यापारामध्ये डोक्यावर बर्फ असायला पाहिजे, तोंडामध्ये साखर असायला पाहिजे आणि हे दोन्ही गोष्टी असल्या तर तिसरी गो गोष्ट अशी लागते का क्वालिटी बी द्यावी लागते, क्वालिटी द्यावी लागते, क्वांटिटी द्यावी लागते. ते असं सर्व गोष्टी बिझनेसमध्ये जर स माणसाने ध्यान ठेवलं आहे, पूर्ण ध्यान ठेवून, तर तो माणूस चाराण्याच्या गोळ्या विकूनसुद्धा चार लाखापर्यंत बी धंदा करू शकतो आणि त्याच्या पुढे बी जाऊ शकतो. समजा त्यांनी जर खूप कष्ट केले, त्याचं सर्व गोष्टी हे असलं तर तो पुढं जाऊ शकतो थोडक्यात, असं आहे. तर मला युवा पिढीला असं सांगायचं आहे, कुठलाही धंदा करा तुम्ही, आता अनेक प्रकारचे धंदे, काही धंदे असे आहे ना का बा गिऱ्हाईकाला गरज असते. जसं बा एखादा मेडिकलचं दुकान आहे, डॉ डॉक्टरांनी लिहून दिली, गोळ्या लिहून दिल्या, तर त्याला मेडिकलमध्ये जावंच लागतं, बरोबर आहे. तर असे बी काही धंदेवाले, काही अनेक प्रकारचे, पण त्याच्यामध्ये का बा समजा तो गिऱ्हाईक माझ्याकडे आला, कुणी असो, मेडिकल वासा वाला असो नाही तर कोणी असो, तो जर म्हटला का बा गि गिऱ्हाईक माझ्याकडे आला तर मी तर असं समजतो, गिऱ्हाईक माझ्याकडं आला तर तो मला एक आणा का होत नाही मदत करण्यासाठी आलेला आहे, हे मी विसरून चालत नाही. मला मी असं समजतो का गिऱ्हाईक माझ्याकडं आला तर एक आणा का होत नाही, मला तो मदत करण्यासाठी आलेला आहे, बरोबर आहे. पण जर समजा मी जर असा विचार केला का बघ गिऱ्हाईकाला गरज आहे म्हणून तो माझ्या दुकानावर आला, असं जर मी विचार करीत असेल तर मला वाटतं मी कुठंतरी मूर्खपणा करतोय असं मला वाटन, आणि असं वाटलं पाहिजे. धन्यवाद.